शिक्षक हे मोठे जबाबदारीचे पद आहे. विद्यार्थ्यांचे जीवन अर्थपूर्ण करण्यासाठी ज्ञान, मार्गदर्शन आणि प्रेरणा याचा एक स्रोत होणे म्हणजे शिक्षक होणे होय. या जबाबदारीची तयारी कुठे होते? अर्थातच भाईसाहेब सावंत शिक्षक प्रशिक्षण महाविद्यालयात. सन एकोणीसशे पंच्याऐंशी पासून मुंबई विद्यापीठ आणि एन सी टी ई मान्यता प्राप्त आमचं बी एड महाविद्यालय शिक्षक घडवण्याच्या कार्यात समर्पित आहे. या कोर्समध्ये तुमचं फक्त शिक्षणच नाही, तर शाळांमधील यशस्वी अध्यापनासाठी आवश्यक कौशल्यांची बांधणीही केली जाते, जसे की मानसशास्त्र, पद्धती अध्ययन, तत्वज्ञान, अभ्यासक्रम डिझाईन, वर्ग व्यवस्थापन, समुपदेशन व करिअर मार्गदर्शन. अभ्यासक्रमाच्या प्रत्येक टप्प्यावर तुम्हाला शाळांमध्ये प्रत्यक्ष शिक्षण देण्याची तयारी होते, प्रात्यक्षिक, ग्रुप प्रोजेक्ट्स आणि इनफिल्ड ट्रेनिंग सह. आमचं ध्येय तुमच्यातल्या शिक्षकाला जागं करणं. अनेक विद्यार्थी आज शासकीय शिक्षक, समुपदेशक, शाळा प्रमुख आणि अभ्यासक्रम सल्लागार म्हणून यशस्वी आहेत. फक्त पुस्तकी शिक्षण नाही, आमच्या महाविद्यालयात सांस्कृतिक, क्रीडा आणि नेतृत्व गुणांचीही संधी मिळते. शिक्षक व्हायचं आहे का? समाजासाठी प्रेरणा बनायचं आहे का? मग आजच प्रवेश घ्या. भाईसाहेब सावंत शिक्षक प्रशिक्षण महाविद्यालय, सावर्डे.